निर्णय नाही आहे. त्या ठिकाणी आता निवडणुका समोर आलेल्या आहेत. भाजप आपल्याला माहिती आहे, जळगाव जिल्हा भाजपचा बालेकिल्लाच आहे, महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांची बैठक रेग्युलर ही आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. तयारीला लागा म्हणून आम्ही आवाहन केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक महानगर, प्रत्येक नगरपालिकेमध्ये आम्ही त्यांना प्रमुख पदाधिकारी नेमून दिलेले आहेत आणि टेक्निकल काय काय गोष्टी आहेत, इंटरव्ह्यू कसे घ्यायचे, तिकीट कसे फायनल करायचे, या संदर्भामध्ये त्यांना माहिती दिलेली आहे.
मला मारण्यासाठी अडीच कोटीची डील झाली आहे, गाडीने मारण्याचा कट होता असं मनोज
पक्ष
कोण कोणाला
जरांगे पाटील म्हणतायत.
मनोज जरांगेंना मारण्यासाठी
जरांगेंचा खडतरजनक
नाही, मला काही माहिती त्या संदर्भामध्ये, मला कुठेच माहिती नाही.
सर, आता भाऊ, त्यांनी एक असं महत्वाचा प्रश्न, भाऊ
धनंजय मुंडेंवर आरोप केलाय त्यांनी. धनंजय
नाही, मला काहीच माहिती नाही.
महत्वाचा प्रश्न त्यांनी असंही म्हटलेलं आहे की नेत्यांनी आपली गाडी तपासावा, नेत्यांच्या सीटाखाली त्या ठिकाणी मोबाईल ठेवले जात आहेत.
बरं, बघा त्यांच्या गाडी खाली त्यांनी तपासून घ्यावं.
भाऊ,
भाऊ
भाऊ भाऊ आपल्या
आमच्या
युती युती
मतदारसंघामध्ये
आमच्या गाडी खाली तरी मोबाईल नाही कोणाचे.
संदर्भात काय निर्णय झालाय भाऊ? भाऊ, युती संदर्भात काय निर्णय झालाय? जागा वाटपाचा
नाही, मी सांगितलंय आमची भूमिका हीच आहे की महायुतीमध्येच आम्हाला लढायचं आहे, पण काही अपरिहार्य, जसं किशोर पाटीलांनी सांगितलं अप्पांनी की मी लढणारच नाही, माझे सगळे दरवाजे बंद आहेत, त्यामुळे आम्ही तिथे स्वतंत्र लढू,
भाऊ भाऊ अनेक ठिकाणी
जागा वाटपचा रेशो कसा असेल भाऊ युतीमध्ये?
जिची ताकद बघून ज्याची त्याची.
भाऊ अनेक ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत ते
भाऊ सध्या पुण्यातलं
हा
अनेक ठिकाणी जे जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ठरलेले, मात्र भाजपचे उमेदवार आता ठरलेले नाही आहेत.
हा
जसं पाचोऱ्यामध्ये किशोर पाटलांनी उमेदवार जाहीर करून टाकलेला आहे, चाळीसगावमध्ये राजू देशमुखांचे चिरंजीवाचं नाव आहे, त्याच्या पद्धतीने भाजपचं काय?
चांगलं ना, अजून फॉर्म भरायला सुरुवातही झालेली नाहीये, अजून अजून काहीच नाहीये. मला वाटतं तुम्हाला माहित आहे भाजपा सगळ्यात मोठा पक्ष या ठिकाणी आहे, दोन खासदार आहेत, आमदार आहेत, जिल्हा परिषद पूर्ण आमची, पंचायत समित्या सगळंच आमचं या ठिकाणी आहे म्हणजे. त्यामुळे थोडा वेळ लागणारे कार्यकर्त्यांची खूप गर्दी आहे, तिकीट मागण्यांची खूप गर्दी आहे, त्यामुळे आम्ही शेवटी शेवटी आणि आमच्याकडे एक पद्धत आहे त्या गोष्टीची. असं इथे नाही की आम्ही आमचा अधिकार आहे आम्हाला, आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे.
पंत
आता इथे असे असं नाही आहे की आम्ही सांगितलं, GirishMahajan सांगितलं यादी जाहीर करून टाकली, असं नाही आहे. आमच्याकडे त्याची प्रोसिजर आहे, आमची यादी वरूनच त्या ठिकाणी ओके म्हणून येईल, त्यावेळेस आम्हाला इथे नावं जाहीर करता येतात.
भाऊ पुण्यातलं जमिनीचे जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये नवनवीन खुलासे होत आहेत. आता कारवाई समोर होताना दिसते, पण पार्थ पवारांचं नाव त्या ठिकाणी वगळण्यात आलंय, विरोधक पुन्हा एकदा सक्रिय झाले.
मला खरंच या संदर्भात काहीच माहिती नाही. मी कालच नंदुरबार नाशिकला येऊन आलो, या ठिकाणी आलो, त्यामुळे मी आपण जेवढं दाखवतात दूरदर्शनवर, टीव्हीवर, तेवढंच मी बघतोय, त्यापेक्षा मला अधिक काही माहिती नाही असं की ते
भाऊ खडसेंनी देखील गौप्यस्फोट केलेला आहे की या साऱ्या प्रकरणाची फाईल मी महसूल मंत्री असताना माझ्याकडे आलेली होती.
चांगलं. त्यांच्याकडे सगळ्याच फायली होत्या, भोसरीची पण फाईल त्यांच्याकडेच होती. चला,
उद्धव ठाकरे म्हणतायत की पंतप्रधान मोदींचा प्रेम सर्वात जास्त बिहारवर आहे.
माझी.
हा कोण म्हणतं?
मोदींचं प्रेम हे जास्त बिहारवर आहे. उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे म्हणतायत
बरं ठीक आहे म्हणा. तुमचं कुठे आहे? त्यांनाही पंतप्रधान व्हायचं मला वाटतं ना. तुम्ही सगळीकडे देशभर प्रेम ठेवा, नुसतं महाराष्ट्रावर ठेवू नका म्हणा.
माझा माल तंदुरुस्त झाला पाहिजे, दुरुस्त झाला पाहिजे असं मंत्री गुलाबराव पाटील म्हणतायत.
काय काय
संजय राऊतांची प्रकृती
संजय राऊत आजारी आहेत,
संजय राऊतला माल बोललेले आहे.
खालावली आहे.
प्रकृती खावलेली आहे, त्यावर गुलाबराव म्हणतायत की माझा हा माल आहे आणि त्याची तब्येत दुरुस्त आणि तंदुरुस्त झाली पाहिजे अशी मी प्रार्थना करतो.
माल आहे?
हा, शिवसेनेचे नेते त्याच्यावरून त्यांना ट्रोल करतात.
नाही मला माहिती, पण आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, त्या लवकर बरे झाले पाहिजे. शेवटी आम्ही वेगळ्या राजकीय पक्षात असू, टीका टिप्पणी करत असू, पण तब्येतीच्या बाबतीमध्ये मला वाटतं ते लवकर बरे झाले पाहिजे असं आम्हालाही वाटतं.
जोपर्यंत पार्थ पवारांची चौकशी सुरू आहे तोपर्यंत अजित पवारांनी कार्यमुक्त झालं पाहिजे असं
परत पुन्हा खडसे
एकनाथ
EknathKhadse म्हणतायत.
म्हणताय, पुन्हा म्हणताय.
खडसे म्हणताय राजीनाम्याची मागणी केली भाऊ त्यांनी.
हा, म्हणजे म्हणजे त्यांच्याप्रमाणे
जसा मी राजीनामा दिला तसा अजित हा.
हा, मी नैतिकतेच्या आधारावर,
मी सांगितलं की त्यांनी राजीनामा नैतिकच्या झाला, त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं होतं आणि सांगितलं राजीनामा द्या नाही तर आम्ही काढून टाकू. चुकीचं सांगता येत ते काहीतरी. त्यांना सांगितलं होतं, माझ्या समोरचा विषय त्यांना सांगितलं की राजीनामा द्या,
हे कोणी सांगितलं होतं भाऊ?
वरतून पक्षासाठी दिल्लीहून, खोटं आहे का विचारा.
म्हणजे त्यांचा राजीनामा नैतिकतेच्या आधारावर नव्हता असं म्हणायचं का भाऊ?
त्यांना वरतून सूचना देण्यात आली होती, त्यांचं प्रकरण उघडकीस आलं तेव्हा की तुम्ही राजीनामा द्या नाही तर तुम्हाला हकालपट्टी करण्यात येईल, आणि म्हणून त्यावेळेला त्यांनी राजीनामा दिलेला होता.
पार्थ पवारांवर कारवाई कधी होणार असं सुषमा अंधारे म्हणतायत.
पार पार आता ते मी काही मुख्यमंत्री का राज्याचा, आता तुम्ही कसे प्रश्न विचारतात मला. निश्चित त्याची चौकशी सुरू आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशी आदेश दिलेले आहेत. त्या संदर्भामध्ये चौकशी होईल, त्यावेळेला सगळं सत्य समोर येईल, त्यावेळेला कारवाई होईल.
खडसे गौप्यस्फोट करण्याचं म्हणताय परत त्या बाबतीत.
परत गुप्तस्फोट म्हणताय ते.
Okay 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 okay.